भोसरी भूखंड प्रकरणात एकनाथ खडसेंना अनेक त्रासाला समोर जावं चौकशी समोर जावं लागलं. आज पार्थ पवार यांची देखील जमीन चौकशी संदर्भात प्रकार समोर आलेला आहे. काय सांगाल?
भोसरी प्रकरणाच्या संदर्भामध्ये मला राजीनामा द्यावा लागला होता नैतिकतेच्या आधारावर. त्या ठिकाणी जे जमीन खरेदी केली ते माझ्या परिवाराने खरेदी केलेली होती, त्यामध्ये धोरणामुळे माझा पण संबंध नव्हता. ती जमीन सरकारी नव्हती, खाजगी व्यवहार होता, खाजगी व्यक्तीकडनं केलेला होता. MIDCची जमीन नव्हती. MIDCने 50 वर्षापासून तो प्रस्ताव दिला होता की आम्हाला लागणार आहे म्हणून इतर हक्की त्यांचं नाव होतं, पण MIDCची मालकीची जमीन नव्हती. इतर हक्की असताना त्या ठिकाणी जो मूळ मालक होता तो मुस्लिम होता आणि तो मुस्लिम असल्यामुळे माझ्याकडे अल्पसंख्याक खातं होतं. त्यासाठी त्याने म्हटलं की मला 50 वर्ष न्याय मिळत नाही, तुम्ही तरी मला मदत करावी म्हणून त्याने माझ्याकडे बोलणं केलं. त्यासाठी एक मीटिंग मी या ठिकाणी घेतली होती आणि मीटिंग घेणं याचा अर्थ असा झाला की माझ्या परिवाराला काहीतरी मदत करण्याची भूमिका त्या ठिकाणी समोर आली आणि तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या व्यवहारामध्ये आपल्या परिवाराला मदत केली म्हणून नैतिक जबाबदारी स्वीकारून तुम्ही राजीनामा दिला पाहिजे आणि त्या कारणासाठी मला त्या ठिकाणी राजीनामा द्यावा लागला. आता या ठिकाणी एक प्रश्न आहे की आत्ताही या ठिकाणी पार्थ पवारांनी या ठिकाणी जमीन घेतली तर कंपनीच्या नावाने घेतलेली, कंपनीच्या नावाने घेतलेली असताना पार्थ पवार हे माननीय अजितदादा पवार यांचे चिरंजीव आहे. आता प्रश्न अनेक आहे येतील याच्या संदर्भामधले की एकतर पहिला प्रश्न येतो की जमीन वतनाची होती, सरकारी होती. दुसरं होतं की हा व्यवहार कायदेशीर होता का बेकायदेशीर होता. तिसरं असं होतं की या कंपनीचं भागभांडवल 1 लाख असताना याला 300 कोटी रुपयाचं कर्ज किंवा 300 कोटी रुपयाचा पैसा आणला कुठून, कुणी दिला, कोणाच्या खात्यामधनं वर्ग झाला. चौथा प्रश्न असा आहे की हे सगळं करत असताना जी स्टॅम्प ड्युटी आहे ती स्टॅम्प ड्युटी एक 24 तासाच्या 2 दिवसाच्या आत माफ कशी झाली. पाचवा प्रश्न असा आहे की ही सगळी जमीन 1000 कोटी रुपयाची जमीन जी आहे ती एका मुखत्यारपत्राच्या आधारावर खरेदी करण्यात आली, तर हे मुखत्यारपत्र जे आहे ते खरं आहे का खोटं आहे न ठरवता त्या ठिकाणी खरेदी झाली. ते आमचा प्रश्न याच्या माध्यमातून निर्माण होतो की हे सगळं करत असताना हा सगळा व्यवहार हा अगदी काही दिवसामध्ये पार पडला. एखादा स्टॅम्प ड्युटीचा प्रस्ताव माफ करण्याचा प्रस्ताव असेल तर त्याला त्या संदर्भात कितीतरी महिने लागून जातात, पण इथे अगदी 2 दिवसाच्या स्टॅम्प ड्युटी माफ झाली, 8 दिवसाचा सगळे व्यवहार रेग्युलराईज झाले, सगळं संशयास्पद आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. आता तिसरा प्रश्न एक निर्माण होतो की मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामधले आदेश दिलेले असताना ही चौकशी निष्पक्षपाती होईल का?
तर याचं उत्तर किंवा ज्यांचे स्वतःचेच वडील या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आहे आणि त्या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून याची चौकशी होईल तर प्रशासन दबावाखाली का याची चौकशी करणार नाही एक मानायला तुमच्याकडे हे होतं का? म्हणजे ते दबावाखाली चौकशी करेल असं वाटतं. म्हणून चौकशी जर निष्पक्षपातीप्रमाणे व्हायची असेल तर तुम्हाला माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या मार्फत केली गेली पाहिजे, नाहीतर चौकशीचे फार होतात, आरोप प्रत्यारोप होतात, तथ्य काही निघत नाही. हे अनुभवलं आपण अजितदादा पवारांच्या उदाहरणावरून. अजितदादा पवारांना या ठिकाणी 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा झाला आणि त्याचे पुरावे गाडीभर घेऊन माननीय देवेंद्रजी, मी होतो, मी त्यावेळेला तिथे नव्हतो, म्हणजे मग विरोधी पक्षात असताना विनोदजी वगैरेंनी बैलगाडीभर पुरावे घेऊन तिथे गेले होते आणि सांगितलं होतं की अजितदादा याचा दोषी आहे, हे पुरावे आम्ही देतो आहे. चक्की पिसिंग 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 हे त्यांचे शब्द आहे. नंतरही त्यांनी म्हटलं होतं की राष्ट्रवादीशी युती आम्ही करणार नाही, अशी अभद्रता होणार नाही, युती नाही नाही नाही. परंतु नंतर युती झाली. नंतर त्या 70,000 कोटीच्या घोटाळ्याचं चौकशीचं काय झालं हे अजून आम्हाला समजलं नाही. उलट ते भ्रष्टाचार करून मंत्रिमंडळामध्ये उच्चस्थानी जाऊन बसले. यासाठी चौकशी करायची असेल प्रशासनाच्या माध्यमातून तर त्याच्यावर दबाव असू शकतो. म्हणून हायकोर्टाच्या न्यायालयाच्या आपल्या न्यायाधीशांच्या माध्यमातून चौकशी झाली तर काहीतरी तथ्य येईल आणि जनतेचं समाधान होईल. चौथी पाचवी गोष्ट अशी याच्यामध्ये अशी आहे की ही सगळी चौकशीच्या आदेशांना माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे, म्हणजे चौकशी आता सुरू होईल. ज्यावेळेस चौकशी सरकारच्या माध्यमातून सुरू होते त्या सरकारच्याच म्हणजे ज्यांची चौकशी होते त्यांचे वडील राज्याचे उपमुख्यमंत्री आहे. मग हे उपमुख्यमंत्री असताना अधिकारी निष्पक्षपातीप्रमाणे निष्प्रभणे चौकशी करतील का? शंका आहे. तो म्हणे ही चौकशी जोपर्यंत पूर्ण होईल, पूर्ण होत नाही तोपर्यंत माननीय अजितदादांनी या संदर्भामध्ये आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे, म्हणजे दबाव राहणार नाही. मी अजितदादांना दोषी असं म्हणत नाही, मी म्हणतोय की जर ह्याच्यामध्ये चौकशी आहे तुम्ही मंत्रिमंडळामध्ये त्या चौकशीमधून काहीच येणार नाही, सगळे निर्दोष 70,000 कोटी रुपयाच्या घोटाळ्यामधून जे निर्दोष सुटू शकतात त्या किरकोळ बाबी म्हणतात त्यांच्या दृष्टिकोनातनं, त्याच्यामधून निर्दोष सुटतील नाही तर कारण माझा पिताश्री या राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, त्यांच्या दबावामुळे काहीच होणार नाही, म्हणून यापेक्षा वेगळी चौकशी झाली पाहिजे. शासनाने ही चौकशी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाकडे दिली पाहिजे.
मग आपण असं देखील म्हटलंय, गाडीवर पुरावे आणले Ajit Pawar असं म्हटलं.
अनेक जण वॉशिंग मशीनमध्ये भाजपच्या साफ झालेले आहे. निव्वळ Ajit Pawar नाही, Ajit पवारांचा घोटाळा 70,000 कोटीचा होता, म्हणजे वरच्या वरच्या क्रमांकावर होता. त्याच्यापेक्षा कितीतरी लोकांची ईडीची चौकशी होती, CBIची चौकशी होती, छोट्या छोट्या चौकशा होत्या. ह्या चौकशा, चोऱ्या माऱ्या, दरोडेखोर आपण पाहिलं असेल, नाशिकचे गुन्हेगार झालेत, जळगावचे झालेत, नंदुरबार धुळ्याचे झालेत, नंदुरबारचे झाले, कितीतरी ठिकाणचे गुन्हेगारी स्वरूपाचे ज्यांच्यावर आक्षेप आहेत असे लोक आज भाजपमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे अशा स्वरूपाच्या वॉशिंग मशीनमध्ये आणखी कोणी आलं तर स्वच्छ होणारच आहे.
मंदाकिनी ताई असो, काकू असो किंवा इतरांना अनेक मानसिक त्रास त्यावेळेस भोसरी भूखंड प्रकरणात समोर जावं लागले. त्या संदर्भात तुम्हाला कोणत्या अडचणी समोर जावं?
ना काही कारण नसताना त्या कालखंडामध्ये मला त्रास दिला गेला. एक मीटिंग घेतली, मला माहिती आहे की ठीक आहे, जर ती मीटिंग सरकारी जमिनीच्या संदर्भामधले असती तर ते निश्चितच त्या ठिकाणी गैर आहे, परंतु खाजगी जमीन, खाजगी व्यवहार, खाजगी व्यक्ती, MIDCची जमीन नाही. आजही उतारा घेतला हातामध्ये तर MIDCची जमीन नाहीच, इतर हक्कामध्ये आहे. अशा स्वरूपामध्ये काहीतरी करून ह्याला पकडलं गेलं पाहिजे अशी भूमिका त्या संदर्भामध्ये झाली आणि मला 12 खात्यांचा राजीनामा द्यावा लागला. ठीक आहे, मला राजीनामा द्यावा लागला, मला जो न्याय दिला तो आता अजितदादांना द्या.
भाऊ, तुमच्याकडे काही फाईल आल्याचं देखील माहिती मिळते या संदर्भात.
नाही नाही नाही, मंत्री असताना, महसूल मंत्री असताना ही फाईल माझ्याकडे आली होती आणि त्यावेळेस मी फाईल वाचल्याचं मला आठवतं. त्याचं नेमकं काय आहे आता अजून मला माहिती, पण तासाभरामध्ये नीट माहिती माझ्याकडे येईल, काय होतं काय नाही त्याची सगळी क्रोनॉलॉजी एका तासामध्ये माझ्याकडे येईल. मी माहिती मागवलेली आमच्या PAकडनं, त्या काळातल्या PSकडनं, की काय नेमकं तुम्हाला आठवतं का, आणि त्यांच्याकडनं आल्यानंतर मी तुम्हाला सांगेन.
हे होते एकनाथ खडसे. कॅमेरा पर्सन मंगेश ढोलेसह रवी गोरे, TV9 Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.